बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील बावी या गावचे नवनाथ गर्जे म्हणजे एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व. गेल्या अनेक वर्षांपासून ते पशुवैद्यकीय क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कार्य करत आहेत. पशुवैद्यकीय सेवा करणाऱ्या या भल्या माणसाला गावकऱ्यांचीही सेवा करण्याची मोठी आवड आहे आणि म्हणून ते सामाजिक कार्यासाठी आपला अधिकाधिक वेळ देत असतात. यामुळे गावकऱ्यांनीही त्यांच्या सौभाग्यवतींना गावचे सरपंच केलेले आहे. नवनाथ गर्जे यांनी या माध्यमातून गावामध्ये विविध विकास कामे हाती घेतलेली आहेत. शेतकऱ्यांसाठी चांगले उपक्रम त्यांनी राबवण्यास सुरुवात केलेली आहे. गावातील प्रत्येकाच्या अडीअडचणीला ते सदैव धावून जातात. म्हणून अशा या लोकप्रिय व्यक्तिमत्वाचे नवनाथ गर्जे यांच्या आजवरच्या जीवनकार्याचा आढावा घेण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
माझं नाव गर्जे नवनाथ अजिनाथ, सरपंचपती आणि सरपंच माझ्या मिसेस गर्जे संगीता नवनाथ. आणि आत्तापर्यंत समाजामध्ये मी व्हेटरनरी प्रॅक्टिस केली आहे आणि करत आहे. त्या अनुषंगाने प्रत्येक कुटुंबाबरोबर एकदम जवळकीचे असे संबंध आले, त्यामुळं जवळीक वाढली आणि आपण ह्या उद्देशाने येतो आहे की कुठल्याही मार्गाने का होईना फायदा कसा करता येईल याचा प्रयत्न आपण जास्तीत जास्त आतापर्यंत करत आहोत आणि इथून पुढेही करत राहू.
News 1 Maharashtra चॅनलच्या मुलाखतनामा या कार्यक्रमात आज आपल्यासमोर आहेत आष्टी तालुक्यातील बावी या गावचे सरपंच पती नवनाथजी गर्जे आपल्यासमोर आहेत. नवनाथजी, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत. आज तुमच्या सौभाग्यवती या गावचे सरपंच आहेत, आपण सरपंच पती आहात आणि एकूणच तुमचं सामाजिक आणि राजकीय कार्य मोठं आहे. एक विचार असं वाटतं की राजकारणामध्ये येण्या अगोदरचे नवनाथ कसे होते, म्हणजे तुमचं सामाजिक कार्य काय होतं की जेणेकरून गावातील लोकांनी तुम्हाला म्हणजे तुमच्या कुटुंबाला, तुमच्या सौभाग्यवतींना सरपंच म्हणून स्वीकारलं?
तर मी राजकारणात येण्या अगोदर व्हेटरनरी प्रॅक्टिस करत होतो आणि आताही करत आहे. तर ती प्रॅक्टिस करत असताना म्हणजे जनतेशी संपर्क जास्त प्रमाणात वाढला आणि त्या अनुषंगाने आमचे नेते भाऊसाहेब लटपटे हे राजकारणात असल्यामुळं त्यांच्या सहकार्याने मी राजकारणामध्ये उतरलो.
तुमचे नेते भाऊसाहेबजी लटपटे यांच्यामुळे राजकारणात आलात. अगदी तुमची वेटरनरी डॉक्टर म्हणून चांगली प्रॅक्टिस होती आणि आहे, नाही का? मला असं वाटतं की तुम्हाला खरं तर मुक्या जनावरांचा आशीर्वाद लागला. असं म्हणतात की जेव्हा आपण चांगलं काम करतो तेव्हा लोक आपल्याला स्वीकारतात. अगदी बऱ्याच वेळा काय असतं की जेव्हा आपली प्रॅक्टिस चांगली सुरू असते त्यावेळेला राजकारण नको, दूर राहा.
बरोबर.
तर मग असं का वाटलं की आपण बाबा राजकारणात गेलं पाहिजे, सामाजिक कार्यात आपण अगदी अग्रेसर झालं पाहिजे?
असं वाटण्याचं कारण एवढं झालं की आपण एक काहीतरी सामाजिक कार्य जर केलं तर आपल्याला जेवढं जास्त करता येईल तर त्याचा लोकांना आणि गावकऱ्याला फायदा होईल, ह्या हिशोबाने त्या याच्यामध्ये आपण क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात उतरलो.
वेटरनरी डॉक्टर म्हणून या ठिकाणी बराच काळ प्रॅक्टिस सुरू आहे तुमची, नाही का?
हो.
आता सौभाग्यवती सरपंच आहेत. आता मला एक विचारावंसं वाटतं की बावी या गावचं नेतृत्व करत असताना नेमक्या कुठल्या बाबींचा आज विचार आपण करत आहात, कुठली कामं करत आहात आणि कशा पद्धतीने या ठिकाणी गाव आणि गावकऱ्यांना आपण सामोरे जात आहात?
सामाजिक कार्य करत असताना शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, म्हणजे शेती संदर्भात, की त्यांना एक वेगळं असं काहीतरी उद्योग तयार करून त्यांना उत्पन्न मिळावं ह्या हेतूने आम्ही एक रेशीम उद्योग हा ह्यामध्ये शेतकऱ्यांना जवळपास 70 लोकांना रेशीमचं हे तयार केलेलं फाईल आणि त्याच्यामध्ये उतरवण्याचं काम चालू आहे.
मला एक विचारावंसं वाटतं की ज्यावेळेला गावचं आपण नेतृत्व करतो नाही का, तर फक्त रस्ते, वीज, पाणी एवढ्यापुरतं ते नेतृत्व नसतं.
नसते.
तर एक नेतृत्व म्हणजे कसं की अगदी जिव्हाळ्याचं, प्रेमाचं, आपला घरचा तो माणूस वाटला पाहिजे. तशी तुमची ओळख आहे किंवा डॉक्टर साहेब म्हणजे आपला घरचा माणूस. तर ही ओळख आपण कशी निर्माण केली, काय करता की जेणेकरून लोकांना अधिक आपले आपण जवळचे वाटतं?
ही ओळख निर्माण अशी केली की मी प्रॅक्टिस करत असताना शेतकऱ्याच्या प्रत्येक लहान मुलाशी आणि शेतकऱ्याची घरोघर संपर्क आला आणि जवळीक आल्याच्या नंतर संबंध एकदम जवळ आले आणि त्या हिशोबाने की बुवा आपण काहीतरी केलं पाहिजे आणि त्या शेतकऱ्याला कोणत्या तरी मार्गाने एक फायदा झाला पाहिजे. शे उद्योग सुरू केल्यानंतर मग लक्षात आलं की आपण रेशीम उद्योग जर केला तर त्या लोकांना उदरनिर्वाह भागण्यासाठी 2 रुपये मिळतील आणि ऊसतोडीला जाण्याची वेळ येणार नाही.
कुठल्याही बाबतीमध्ये समस्या म्हणलं की लोक वैतागले असतात नाही का?
वैतागलेलं असतं.
तरी समस्या ज्या असतात त्या अगदी लहानशा असतात. अगदी कुणाची रस्त्याची असते, कुणाची अगदी पाण्याची असते, कुणाची विजेची असते, कुणाची आणखी शेताचं भांडण असतं नाही का?
लहानसे असतात, छोटे. हो. हो.
तर समस्या सोडत असताना कुठल्या बाबींची काळजी घ्यावी आणि त्या सोडवण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे?
तर प्रत्येक शेतकऱ्याला समस्या तर प्रत्येक रस्त्याचे असतात, पाण्याचे असतात, लाईटचे असतात. तर हे करत असताना की सलोख्याचं एकत्र बसून समजावून सांगून जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत.
आज News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने तुमच्या सौभाग्यवती आणि तुमचा आम्ही या ठिकाणी गौरव करत आहोत. मी तर तुमची ओळख सामाजिक कार्यकर्ता अशीच करेल नाही का, समाजसेवक.
हो.
काय वाटतं नेमकं आज?
तसं तुम्ही म्हणल्यानंतर त्यात असं काही वेगळं काही वाटत नाही.
निश्चितपणे आनंद वाटतो नाही का?
हो.
पाहिलं आपण की बावी या गावचे सरपंच पती आणि समाजसेवक सन्माननीय डॉक्टर साहेब नवनाथजी गर्जे यांचं कार्य खूप मोठं आहे. तसं तर शब्दामध्ये मांडणं देखील कठीण आहे, कारण पहिल्यापासूनच अगदी मुक्याजीवांचा आशीर्वाद घेतला, कुणाकडे पैसे असोत असो अगर नसो, परंतु सर्व्हिस दिली नाही का.
बरोबर.
अगदी बऱ्याच शेतकऱ्यांना इथल्या आजूबाजूच्या परिसरातील शेतकऱ्यांना विचारलं डॉक्टर साहेब कसे आहेत, ते सांगतात की अगदी 24 तास आम्हाला ते उपलब्ध असतात आणि अनेक मुक्या प्राण्यांचे, जनावरांचे त्यांनी प्राण वाचवले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी लोकांना असं वाटलं की अरे ही व्यक्ती चांगली आहे, लोकांनी स्वीकारलं आणि आज गावचा कारभार त्यांच्या सौभाग्यवती करत आहेत. भविष्यामध्ये गाव आणि गावातील माणसं यांचं आपल्याला कसं चांगलं करता येईल हा दृष्टिकोन समोर ठेवून त्यांना काम करायचं आहे. सर, मुलाखतनामा या कार्यक्रमाअंतर्गत तुमचं खूप खूप कौतुक आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी समाजसेवक आणि सरपंच पती प्रतिनिधी सन्माननीय डॉक्टर साहेब यांची घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra channel. धन्यवाद.